हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद, अष्टावक्र गीता, अध्याय 11वा, श्लोक चौथा. सुख दुःखे जन्म मृत्यू दैवादैवेति निश्चयी साध्यादर्शी निरायासः कुर्वन्नपि न लिप्यते. अनुवाद: सुख दुःख, जन्म मृत्यू हे सर्व दैवयोगामुळे होते असे ज्ञान प्राप्त झालेला मनुष्य जे कर्म साध्य आहे, जे प्राप्त आहे तेच कर्म करतो आणि प्रयत्नरहित कर्मे करून सुद्धा त्यांच्यात अडकत नाही. विवेचन. याच क्रमाने स्वामी अष्टावक्र म्हणतात की सुख दुःख व जन्म किंवा मृत्यू सुद्धा दैवयोगाने होतात. ते घडविणे हा मनुष्याचा अधिकार नाही. जर तो मनुष्याचा अधिकार असता तर दुःखातून व मृत्यूतून त्याचे स्वतःची कायमची सुटका करून घेतली असती, परंतु तो तसे करू शकत नाही. तो केवळ भोग भोगतो. म्हणून हे सर्व दैवयोगाच्या अधीन आहे हे जाणून ज्ञानी पुरुष योग्य कर्माद्वारे जे प्राप्त होऊ शकते त्यासाठी प्रयासरहित कर्मे करतो, परंतु त्या कर्मात तो निरासक्त असल्याने त्याला त्या कर्माची फळे भोगावी लागत नाही. दैवयोगाने होते असे मानण्यामुळे तो स्वतः कर्तेपणातून मुक्त होतो, अहंकारातून मुक्त होतो व त्याला परमशांती प्राप्त होते. कमळ जसे चिखलापासून अलिप्त राहते तसा तो कर्मफळापासून अलिप्त राहतो. तो केवळ द्रष्टा म्हणजे साक्षीदार होतो. असे परिश्रम करण्यात श्रम होत नाही, आनंद मिळतो व ज्ञानी पुरुष ताणतणाव, चिंता किंवा मानसिक रुग्णात यापासूनही मुक्त राहतो. जय पराजय, लाभ हानी, यश अपयश, सफलता असफलता सर्व काही ईश्वराचे आहे. मी केवळ साधन आहे, मी केवळ निमित्त मात्र आहे असे मानणारा ज्ञानी पुरुष सर्व तऱ्हेच्या मानसिक ओझ्यापासून मुक्त, तणावमुक्त, चिंतामुक्त होऊन जगतो. या उलट अज्ञानी माणूस स्वतःला कर्ता मानून फळांची इच्छा बाळगून काम करतो. त्यामुळे तो सदैव दुःखी, अशांत, चिंताग्रस्त व तणावाखाली असतो. हे एक मनोवैज्ञानिक मानसशास्त्रीय सत्य आहे.
त्या समवेत ह्यात हे आध्यात्मिक सत्य आहे की जो ज्ञानीपुरुष स्वतःच्या ऐवजी ईश्वराला कर्ता मानेल तो कर्मफलातून सुद्धा मुक्त होतो. ज्ञानीपुरुषाचे सर्व कार्य अखिल मानवजातीच्या कल्याणासाठीच असते. ज्ञानप्राप्तीमुळे कर्मफलाच्या अस्तित्वातून त्याची सुटका झालेली असते. कार्य, कर्म हे त्याच्या दृष्टीने शरीराचा, इंद्रियाचा धर्म असतो, आत्म्याचा धर्म नव्हे. त्यामुळे त्याचे जवळ कर्तापणच नसल्याने कर्त्याला मिळणारा कर्मफलाचा भोगसुद्धा त्याला मिळत नाही. तो सर्व प्रकारच्या फलप्राप्तीतून बाजूला राहतो. भारतीय अध्यात्म यामुळेच दैवयोगावर, भाग्यावर, ईश्वरावर व फलांची इच्छा त्यागण्यावर विशेष भर देते, ज्यामुळे मनुष्य शांततेत जगू शकेल व चिंता, त्रस्तता, तणाव यापासून दूर राहू शकेल. अध्याय 11वा, श्लोक 5वा. चिंतया जायते दुःखम नान्य येथेही निश्चयी, तया हीनः सुखी शांतः सर्वत्र गलित स्पृहा. अनुवाद. ह्या जगात चिंतेमुळेच दुःख निर्माण होते, अन्यथा ते निर्माण होत नाही. हे सत्य जो जाणतो तो सुखी व शांत होतो. सर्व कामातून त्याची स्वतःची कोणतीच इच्छा साधायची नसते, म्हणून तो चिंतामुक्त होतो. विवेचन. याच विवेचनाच्या ओघात मुनिश्रेष्ठ अष्टावक्र स्वामी पुढे सांगतात की जिथे अहंकार आहे तिथे कर्ताभाव आहे. कर्ताभाव असतो तिथे हे मीच करत आहे अशी भावना असते. जिथे ही भावना आहे तिथे फळाची इच्छा आहे व म्हणून चिंता आहे. जिथे चिंता आहे तिथे दुःख आहे. फक्त ज्ञानी पुरुषच असे मानतो की मी कर्ता नाही, निमित्त मात्र आहे. सर्व कामे ईश्वराचीच आहेत व त्याच्या प्रेरणेने, त्याच्या आदेशानुसार मी कर्म करीत आहे. मी केवळ साधन आहे, मी केवळ बासरी आहे, पण वाजवणारा तोच आहे, स्वर त्याचेच आहेत असे मानून कर्म करणारा चिंतामुक्त होऊन जगतो. त्याच्या मनावर कसलेही ओझे नसते. असा माणूसच सुखी व शांत होतो. या भावनेमुळे स्वतःची इच्छा गळून पडते. तो आपली स्वतःची नव्हे तर परमेश्वराची इच्छा मानून कर्म करतो व म्हणून शेवटी चिंतामुक्त होतो.
ज्याप्रमाणे लहान बालक आपल्या वडिलांचे बोट धरून निश्चिंत होतो, त्याप्रमाणे मनुष्य परमात्म्याचा आधार मिळाल्यावर निश्चिंत होऊन जगतो आणि त्यामुळेच तो अनेक प्रकारच्या मानसिक चिंता, तणाव व अशांती यापासूनही मुक्त होतो. जे कोणी ईश्वरावर विश्वास ठेवत नाहीत त्यांचे जीवन अनेक प्रकारचे यातनांनी भरून जाते. मानसिक अवरोधाबरोबरच अनेक अवरोध ज्याचे जीवनातील प्रगती रोखून ठेवतात. म्हणूनच मानसिक संतुलन समतोल राखण्यासाठी ईश्वरावरील श्रद्धा नितांत उपयुक्त आहे. ईश्वर आहे किंवा नाही याला महत्त्व नाही, त्यापेक्षा तुम्ही तो आहे असे मानता किंवा नाही याला तुमच्या मानसिक आरोग्याच्या दृष्टीने अधिक महत्त्व आहे. अध्याय 11वा, श्लोक 6वा. नाहम देहो नमे देहो बोधो अहमिति निश्चयी कैवल्यमेव संप्राप्तो न स्मृत्य कृतम कृतम. अनुवाद: मी शरीर नाही, हा देह माझा नाही, मी तर चैतन्य स्वरूप बोधस्वरूप आहे असे ज्ञान ज्यास प्राप्त होते तो पुरुष कैवल्य प्राप्तीमुळे केलेल्या किंवा न केलेल्या कामाचे स्मरण करीत नाही. विवेचन. महामुनी अष्टावक्र म्हणतात की जो मनुष्य आत्मज्ञान प्राप्त करतो तो निश्चितपूर्वक स्वतःला चैतन्य स्वरूप आत्मा समजतो. शरीराशी असणारा त्याचा मोहसंबंध तुटून जातो. म्हणून अशा ज्ञानी पुरुषाचे म्हणणे असते की मी म्हणजे देह नाही, आत्मा आहे. आत्म्याचे स्वतःचे कोणतेही शरीर नसल्यामुळे तो म्हणतो की माझे कोणतेच शरीर नाही. हे केवळ ज्ञानी पुरुषच समजू शकतो, ज्यामुळे त्याला कैवल्य प्राप्तीचा लाभ होतो. कैवल्य प्राप्ती झालेला पुरुष स्वतःला आत्मस्वरूप समजतो, त्यामुळे केलेल्या किंवा न केलेल्या कर्मांच्या आठवणीत अडकत नाही. जी कर्मे केली ती देहाने केली, आत्म्याने नव्हे. ती मनाच्या सीमेरेषेच्या आत कधी आलीच नाहीत, केवळ विचारापुरतीच सीमित राहिलीत. म्हणून त्या दोघांच्याही आठवणीत ज्ञानी पुरुष अडकू शकत नाही. दोन्ही प्रकारच्या कर्मांना आत्म्याशी संबंध नसल्याने तो त्याचे स्मरण करत नाही. ओम शांती शांती शांती.